तुम्ही तमाशात कशी गेलात अचानकच?
अचानक नाही, त्या बाईने नेलं.
नाही नाही, सुरू कशी?
बघाय गेलतो, बघाय गेल्यावर ती म्हणली गायका कोणी असेल तर एखादं गाणं म्हणून धावा.
हां. हम्म. कुठं वर स्टेजवर गेलो?
हा, मग गेलो मी, मी गायकच होतो ना.
हां. हम्म. हं. कोणतं गाणं होतं?
अभंगाईला गणकी महाराज दावा मला रस्ता, नेरे नेरे व शिर धोंडीचा शोध करा पुरता, आड्याल झाले तिन्ही ताळावर चंद्र सूर्य नव्हता, अष्टगणाची कोळी सांगतो मुळातली वार्ता.
हं. हं. <chuckles> तर दुष्काळ आठवतो का?
हा, ते एकदमच बेकार होता, पण सुकडी ही वाटप चालू होती, खडी फोडीत खडीचं काम चालू होतं.
कसा होता? खडीचं काम.
हां, मग पुन्हा खडीचं काम झाल्यावर चालूच झालं, ते डोंगरचे डोंगर पडले खडीचे.
हां. हं.
हे मग आपलं इंदिरा गांधीच्या काळात, इंदिरा गांधीच्या काळात होतं ते.
हं.
इंदिरा गा इंदिराबाईंनी ती खडी माणसाकडून फोडून घेतली, तलाव पिलाव काय केला नाही.
तुम्ही तुम्ही काम काय केलं?
मी खडीवर आपला उगा सुकडी हे वाटायचो मापान.
लोकांची हाल कशी होती?
हाल परिस्थिती खायला नव्हतं ना त्या काळात.
हां.
मग खायला नसल्यामुळं हे सगळं पैसा नव्हता.
हां.
आणि पुन्हा जर तो सारखे जे पैसे असले तर तो ते कर्जाबाजारी पैसे काढावं लागत.
हं.
सरकार काय मदत करीत नसं, सरकार उलटी आपल्याकडून घ्यायचं, तिथं पाटाच्यात नेऊन दाणे द्यावं लागत, तेव्हा मग ते पुन्हा शेतसारा भरावा लागत.
हं, हं. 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 हां.
आता ही शेतसारा नाही, काही नाही, काही नाही, आता काहीच नाही.
आता. हं.
आता सरकारच बरं म्हणायचं, ते आपलं सगळं बघतं.
हं.
नाही तर तुमचं रान वाहून गेलं ते नव्हतं, काही नव्हतं. पंचनामा म्हणजे नशे.
हं. हं.
मग आमच्या गावात एक येर होती, मोठा मुसळधार पाऊस पडला आणि त्या येहीर वाहून गेली.
हं.
तर तेव्हापासून हे सरकार मदत करावं लागलं
इकडे आला ट्रॅक्टर.
मग पहिला अ, मोबाईल नव्हता बाबा.
नाहीच.
अ, तर मोबाईल नव्हता तर आता उदाहरणार्थ एखाद्या गावातलं किंवा एखादा अ, माणूस मेलं, हां, तर आता कसं पटकन सांगता येतंय.
हां,
पहिलं कसं?
मोबाईलामुळं पहिले सांगता येत नव्हतं, चलत जावं लागं ते माणसाला, तो माणूस मैत झालाय म्हणून, म्हणजे गमावला म्हणत.
हां, पहिलं हं. हं. हं.
हा, तो माणूस गमावला.
गमावला म्हणायचे.
हा,
हां, मग त्याची मग कधी व्हायची मौत वगैरे काय?
हे सगळे सोयरेदारे जमल्याच्या नंतर मग मौत करीत. पण तेव्हा तटकं नव्हतं, काय नव्हतं, असं धरायचं शाली आपलं, नाही तर मग घोंगडीत, आणि ते नेऊन मसनवाट्यात दफनायचं.
आणि जे हां. हं. मसणवाट्यात दफनायचं.
हा, दफनायचं म्हणजे सरपण सुद्धा नव्हतं, आपल्याच रानातून आणायचं.
हं. हं.
आणि मग तवर माणसं आणीत ना, कुणी सरपण आणि कुणी चंदन आणि कुणी काही करी, आणि मग ते दफनून घरी यायचं.
हं, हं. आता मोबाईल आलाय आता.
नाही आता मोबाईलात सगळंच दिसतंय ना, सगळं दिसतंय, तो काय खाल्लंस ते बी दिसतंय, असं आहे ना.
हां. हं.
पण तेव्हा काही नव्हतंच.
हं, हं.
मी चार बैली मोठ हाकायचो, चार बैलाची.
हं. हं.
ही माझी दाढी बाद झालेली.
कशाने?
ब बैलाच काय झालं, शिवळ गेली, खेळ मोडली, एकीकडे खेळ मोडली आणि मोठ मागं, तरी सौंदर उचलून, नाही तर मी आत गेलो असतो.
हं. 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 हं.
हा, मग
लय काम करायचं तुम्ही? काय काय काम करायचं?
म्हशी, ही मोठ बैल, शेंगा काढायच्या.
हं.
आता हे डुकरामुळं काही उत्पन्न बुडालं, नाही तर शेंगाची ठेल लागायची अशी उच.
हं. हं, हं.
हा, हा.
बोट विचार बोट कसली.
मो- मोठ कसली होती?
मोठ का काताड्याची चंबारा कोण हे केलेली,
हं. आणि ती काय करायची?
आत बुडायची, अशी बुडायची आणि काढायची. चार बैल पुढं ओढायला आणि आपण मागं चालायचं.
हं, हं.
पुन्हा मागं सारीत आणायची, पुन्हा मोठ भरली, पुन्हा चालू.
हं. हं. आता
आणि दारुळी खाली, दारुळी एक, एका मोटरवर दोन माणसं आणि बाया पोरं गावात आणायला, म्हणजे रानातून गावात, आपल्याच रानातून आणायचं, पण त्यांना दुपारा टाकायचं गावात, म्हणजे गज झाले की मग धरायची मोठ.
हं. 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 हं, हं.
पाणी उपसत नस, मोटारला पाणी नसत, पाणीच किती पाच पारसावून ओढायचं.
आता?
आता काय याचं, आता पातळीच खाली गेली ना. आता ह्या वर्षी वर आली तर आम्हीच आता त्या बायलारातलं मोटर चालू करतोय, नाही तर इजलं होतं, पठ्ठ्यानीच बाजार चालू केलं.
हं. हं. <laughs>
हा, नाद करायचं ना आपल्या कामाचा.
लय काम करता मग तुम्ही.
हा, उबाळे साहेब म्हणले तुम्ही राखीत म्हणून हलायचं नाही, म्हणलं नाही हलत तू.
हं. आता जर मोबाईल आपले प पहिलं कसं होतं मोबाईलला आता म्हणजे आता पहिलं तुम्ही व्यायाम हे कसं करायचं होतं?
अरे व्यायाम म्हणजे असं आता जोर काढायचा, बैठक घ्यायची, बुक मारायचं, ते असे जोर असायचा.
हं. हं. आताचे पोरं?
आता ते चहा पेले की पाव मागत येतं आणि काय ते काय येतंय त्यांना. अरे इथं चेंडू खेळते त्यांना निटुब्या चेंडू आल्या तर परत जायना, काय करतो.
<laughs> आताची पोरं हे नाही, मोबाईल येडे झाली.
येडं म्हणजे काय परीक्षा, ते मोबाईल चांगला बी आहे हे बी आहे, चांगलं आहे ना त्याच्यात.
हं. हं.
तुला चंफा येत नसला तर ते चंफा माणूस तोवर चंफा आतून चंफा केला सांगता येईन ते.
हं.
शाळा शिकित आहे ते, पण शिकणार पाहिजे.
आता काय बघते मोबाईलला?
काही बघत येतं काय सगळं. आम्ही जेवढं बाया नाचलेल्या बघितल्या, आम्ही स्वतः नाचिल्या लेझिम खेळून.
हं. हं. हं.
आता ते नुसते बघत येत.
हं.
आयला मी लेझिम ती दिवशी मी मला जीपमध्ये बसलो होतो, नाही तर लेझिम यांना खेळून धावला असता, असं असतो मग.
लेझिम पहिली, आता लेझिम बुडाल्या.
बुडाले काय ते खेळतच नाही. तर गुरं आहेत का आपल्याजवळ?
नाही.
प्रत्येक गुराला काढणी आहे, म्हणजे दावं आणि मी एक कुठून राहते.
हं. हं. हं.
गुरं होते तेव्हा दलची दल असे पाणी आणताना लोक बंद होईल, खंडा आला की इतकी गुरं होती.
हं. हं.
दूध खात नसत तेव्हा, डेऱ्या नव्हत्या आणि काहीच नव्हतं.
हं. हं.
दूध प्यायचं, बाखर एका वेळाला कमी खायची, बाखर असं वरायची, वरई झटक्यास काढायला येती ती मूळ उ मुगाचं आहे ना, मुगाच्या बरोबर ती वरई निघती, मग ती खाईत लोक
हं. हं. हं, हं. भाकर मग दूधच.
दूधच.
पहिले म्हणजे पस्तीस पस्तीस भाकरी खायची लोक, पहिली भाकरी किती खात होती?
आ, पहिले तरी का दुधावरला माणूस लई बाखर खात नाही. मग हे बाकीची चटणी सगळ्या बापान ठेवलंय दूध, ज्यांनी गुरं सांभाळली त्याला दूध, ज्याला गुरच नाही त्याला कुठून दूध द्यायचं, कोण देईन, द्यायचं नाही, पैसा नाही पुन्हा घ्यायला.
दुधावर लावून. हं. हां. हां, हां.
हां, काही सरपण इकून पोट भरीत, सरपण आणायचं रानातून आणि घरी ठेवायचं, तुझ्यासारख्याने घेतलं त्याला देऊन टाकायचं.
हं. हं. पहिलं गावरान होतं.
सगळं गावरान, बाजरी गावरान, सगळं पीक गावरान.
आत हं.
आता हायब्रेड
हं. अटॅक आले ना माणसाला.
आता त्याला काय, ह्या बघा आपल्या नवजल कसा काम करतो इंजिनचं नवजल, ही तेच फर्मा आहे.
हो.
नवजलला समज थोडं काय काजाळी फिजाळी बसली, आता ही गाडी चाली जात, हिला मशीन येते, जितकी सोडावा तितकी चलती, पण आपल्याला ती आवारली पाहिजे.
हं.
हां, पहिले आम्ही करकोंजा करीती, असं एक आड मांडायचं, दोन माणसं असे शिनपाकी बघायची वजनदार, म्हणजे दोन्हीचं सारखं वजन आलं पाहिजे, आणि ते बुंगायचं आणि सरळ बाजूला निघून जायचं.
हं. हं.
मग जर पाय टिकिले म्हणजे ते बंद होतानी ठीक, नाही तर मग चालला आड खाली सगळंच खाली, असं बुंगायचं राट पाळण्या बुंग, हे असे काम केले.
हं. हं. पहिले लय कामं केली तू?
हां, गाडी गाडी अशी धरून उचलायची, गाडी जर फसली तर आऱ्यात पाठ्यात हात घालून खालीहून शिपाई घालून गाडी उचलायची.
हं. हं. कोणची ऊसाची? हं.
हा, या ऊसाची.
हं.
आता टायर निघले, आता इतकी चकारी आहे गाडीची, च्या तीनच बोटं चकारी, बरोबर आहे का नाही?
हं. तीन बोटं चाकरी. हो.
वाक्य संपलं.
पहिलेच भारी होतं का?
राजे हे चांगलं होतं, आता हे चांगलं आहे म्हणायचं, खायला मिळू नाही तर काय, पण कुत्रे खायनात, माणसं तर खाते.
हं. हं. हं.
आता तुला तर माहिती आहे आपली दोन मांजरं पाळलेली आहेत.
हं.
मी माझं मुक्या प्राण्याला घालावं, पण हे माणसाला घालून फायदा नाही.
का?
आपण ह्या माताचे येतं वाघ पाळायचा आहे, पण त्याला खायला घालायचं, पण माणसं काय माणसं, तुला एक सांगितलं तर तू तिसरं सांगायचं, असं माणसं येतात तसे.
हं. हं.
जे लिखापडी करीन चांगली तोच नोकरीला लागन.
हं.
तुम्ही अशी अट्रोसिटी काय न दुनिया केली तरी काय होऊ शकत नाही.
हं.
लिखापडी केली आपल्याला सगळ्यात म्हणलं तर लिखापडी कुणी शिकली?
हं.
पहिला लोकमान्य टिळक होता, लोकमान्य टिळक, आणि झाशीद राणी होती, तिची कविता होती.
हं. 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 तुम्ही किती शिकलात?
मी काय आता तुझ्यासारखीच पुस्तक घेऊन मी शाळातच गेलो नाही. मास्तरला एकदा रिटीलं, पुन्हा मला शाळातच नाही घेतलं त्या मास्तरीने.
<chuckles> कवर?
तो म्हणला हे नकोच, आमचा चुलता म्हणला जाऊन दे. आमचा चुलता कॅप्टन होता त्या काळात.
हं, हं.
हां, मला मी अंगठी बाजार भरती व्हायला लागलो होतो, पण घरचे म्हणले नको खायचे आपण तर तिकडे नगच जायचं, मोठ नाडा आहे ते, मग शेतीतलं गंज काही कामं केली शेतीतली, हां विचारायचं नाही कुणाला, पेरणी.
हं. हं. हं.
आता हे सगळं मशीनवर निघून
तुम्ही आता शंभर किलोचा कट्टा उचलतात अजून पन्नास किलोचा?
आता सध्या एखाद पैनीवर शंभर किलोचा उचलू शकतो.
हं. आताचे पोरं सुद्धा उचलणार नाही.
हे नाही.
खाल्लंय तुम्ही जसं कच हं.
पैनीवर बरं का. मग कुस्ती केलेली म्या, कुस्तीसुद्धा. हां, पांघरून आपल्या जसा मापात बसन तसे संग कुस्ती करायची.
हं. हं, हं.
एकच डाव यायचा मला, पण असा झटपट गेलं की ते लगेच लोळला पाहिजे, निशी नाही तर मग तमाशे आपले कनातीचे हे आपले मोठाले तमाशे वेगळे होते, पण आम्ही तमाशा केलाय, मी स्वतः केलाय.
हं. मग पहिले तमाशे कसे होते? तुम्ही जात होतात का? काय?
एक तुम्हाला एक गाणं म्हणून जाऊ का?
तुम्ही तमाशात कसे गेलात अचानकच?
अचानक नाही, त्या बाईने नेलं.
नाही नाही, पहिल्यापासून म्हणजे कसं क- सुरुवात कशी?
बघा गेलतो, बघा गेल्यावर ती म्हणली गायका कोणी असेल तर एखादं गाणं म्हणून धावा.
हां. कुठं वर स्टेजवर गेलो.
हा, मग गेलो मी, मी गायकच होतो ना.
हां. हं. हं.
मग मंजिरा घेतला.
हं.
मग मग मंजिरा म्हणजे ते वाजायचं असतो मंजिरा, त्याचं नावच मंजिरा.
मंजिरा काय असते? हां. हं.
का टाळासारखा असतो पण नाजूक टाळ भारी.
तुंतुना का?
तुंतुन वाजायचे, तुंतुन घेऊन गेलो.
हं, मग?
मग ते सुरावर गाणं एकदम म्हणून दावलं त्यांना, शाबासकी दिली, उतरली खाली.
हं. कोणतं गाणं होतं? हं.
अभंगाईला गणकी महाराज दावा मला रस्ता, नेरे नेरे व शिर धोंडीचा शोध करा पुरता, आड्याल झाले तिन्ही ताळावर चंद्र सूर्य नव्हता, अष्टगणाची कोळी सांगतो मुळातली वार्ता.
हं. हं. <chuckles> ठीक आहे, गाणं म्हणले.
हा गणराजाच.
मग मग किती वर्ष केलं तमाशा?
तरी आमच्या गावचीच कोलाटी होते ना,
हां.
चार पाच वर्ष केलं. पण ते आमची म्हातारीने ते काय म्हणले, लग्न व्हायचं नाही बाबा, तू तमासगीर म्हणले होय, कसं काय व्हायचं.
हां. हां. हं.
मग ते हा वडील मग ते सोडून दिलं, नको म्हणलं काय करायचं.
वडील म्हणले का? हं. हं. किती पैसे आले तमाशात तरी?
तसल्या स्वस्त <coughs> दीडशे रुपये,
दीडशे. बरेच यायचे पैसे मग.
दीडशे रुपये महिना.
हं.
हां, खाऊन पिऊन मजात.
तमाशा कोणा कोणाचा होता तमाशा?
आपलं मंडाबाईचा, मंडाबाई हिरामन, मंडाबाई हिरामन आमची थेरलेकर, मी थेरल्याचा राखी.
मंडाबाई कसा होता? हं. हां, हां. थेरलीचीच तमाशा होता का?
हां, आमच्या गावचाच होता.
हां, हां.
मग त्या पुरीचं आणि माझी शिनपाकीतली होतच ना.
हां, मग?
हां, मग ती म्हणली नाही हे काम करायची, चल.
हं.
शेंगा उकरायची माझ्या संग काही काम करायची, पण ती नाच काम करायची.
हं.
मी आपलं शेंगा उकरायचो तिच्याबरोबर, उकारलेल्या तिलाच देऊन टाकायचो मी, माझं हे न्यायचं पुढं तवा मग जा घेऊन.
हं. हां. मग काय लग्न करा डाव होता का तिच्यावर?
लग्न माझं पंचवीस वर्ष अंगात ताकद सगळी झाली तेव्हा पंचवीस वर्षाच्या नंतर लग्न झालं.
का?
हां, पंचवीस वर्षाच्या नंतर.
हं, हं.
माझे आईबाप म्हणत लवकर लग्न नाही करायचं,
कशामुळं?
त्यांची त्यांना माहिती.
हं, हं.
हां, मग त्याच्यावर मला एक दोन वर्षात लेकरं बाळ झाले, एक मुलगा आणि एक मुलगी आहे आपल्याला, बाकी काय नाही.
हं. हं.
बहिणी दोन, भाऊ आम्ही दोघं.
हं, हं.
हो, फक्त चोरी केलेली नाही, सब काम केलेलं आहे.
हं. बरं आहे ते.
हां, कष्ट आहे.
कष्टच. अजूनही कष्टच करतात.
अरे काय राहिला काय कष्ट.
ऊस तोडला का?
हां, थेऊर थेऊर कारखान्याला तिकडं पुण्यापाशी, ते आता उठून गेला कारखाना, म्हणजे ते जागाच पुरली नाही, ते पेशव्याची होती, पेशकर
कुठं? हं, हं. हं. हं, हं.
गणपतीच पेशव्याचा होता ना तो थेऊरचा चिंतामणी.
हं, हं. हं.
हां, मग आपल्याला गणपतीच पसंत आहे.
हं.
काय मी किती काम करतो मला काय होत नाही, गाळात शिरतो, कुठं शिरतो, काही करतो.
हं. हं.
मग त्याच्यामुळं आपल्याला साहेबने नावाजले, नाही तर मग काम नसतं केलं तर मग आपल्याला उन्हाळ्यात कामाला घेतलं असतं का त्यांनी? नाही.
हां.
पण माझं मत होतं, ह्यानी जर नाही कामाला घेतलं तर दोन बैल घेणे, मस्त बांधावं उभे राहणे, ज्याला पाळी घालायची त्याच्याकडून पाळी घालून घेणे, संध्याकाळी त्याला बारदाना त्याच्याकडून गाडीत टाकून घेणे, चालली आपली वस्ती कुठंतरी, असा माझा ठरलं होतं.
हं. हं. हां. हं.